श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. हिंदू पंचांगानुसार रथसप्तमीचा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी सूर्यदेवाची योग्य पद्धतीने पूजा करण्याची प्रथा आहे. असे म्हटले जाते की जर तुमच्या कुंडलीत सूर्याची स्थिती कमकुवत असेल तर या दिवशी पूजा करणे फायदेशीर ठरू शकते. आता अशात या दिवशी सूर्यदेवाला काय अर्पण करता येईल? 1. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाला काळे तीळ अर्पण करा, कारण रथसप्तमीचा उत्सव सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्यदेवाची पूजा करण्याचे आणि त्यांना जल अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. यासोबतच सूर्यदेवाला काळे तीळ अर्पण करणे ही देखील एक प्राचीन परंपरा आहे. काळ्या तिळांचा सूर्यदेवाशी खोल संबंध असल्याचे मानले जाते. पूर्वजांचे पाप दूर करण्यासाठी काळ्या तिळाचे दान देखील केले जाते. काळे तीळ हे संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक मानले जातात. म्हणून रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाला काळे तीळ अवश्य अर्पण करा. 2. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाला गूळ अर्पण करा. हिंदू धर्मात गूळ सूर्यदेवाला खूप प्रिय मानला जातो. असे मानले जाते की गूळ अर्पण केल्याने सूर्यदेव प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तावर आशीर्वादाचा वर्षाव करतात. गूळ हे ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. सूर्यदेव हा ऊर्जेचा देव देखील आहे. म्हणून गूळ अर्पण केल्याने सूर्यदेवाची ऊर्जा त्याच्या भक्तामध्ये वाहते. एवढेच नाही तर जर तुमच्या वैवाहिक जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाला गूळ अर्पण करा. तिसरं म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाला मध अर्पण करा. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाला मध अवश्य अर्पण करा. असे म्हटले जाते की सूर्यदेवाला मध अर्पण केल्याने व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होतात, शिवाय आनंद आणि समृद्धी देखील वाढते. याशिवाय जर तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्या येत असतील तर तुम्हाला यातूनही आराम मिळू शकतो. ज्योतिषशास्त्रात मधाचा संबंध सर्व ग्रहांशी आहे. म्हणून सूर्यदेवाला पाणी अर्पण करताना त्यात मध नक्कीच घाला. याद्वारे व्यक्तीला चांगले आरोग्य मिळू शकते. अशा तऱ्हेने मित्रांनो, रथसप्तमी दिवशी या तीन गोष्टी अर्पण करा. तुम्हाला तुमच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.